Preview.
Palghar जिल्ह्यातील धानिवरी दहिगाव ब्रिजचा लोकार्पण सोहळा पार पडला. स्वातंत्र्यपूर्वीपासून पिढ्यानपिढ्या दोन पाड्यांना जोडण्यासाठी ब्रिज नव्हतं. त्यामुळे तिथल्या लोकांना पावसाळ्यात जाणे येणे करण्यासाठी अत्यंत त्रास सहन करावा लागत होता. आजारी किंवा शाळकरी मुलांना जाण्यासाठी रस्ता नसल्याने पाण्यातून जीवघेणा पाण्यातून प्रवास करावा लागत होता. त्यामुळे पालघर विधानसभेचे शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांनी या कामाचा पाठपुरावा करून साधारण दीड कोटींची निधी मंजूर करून वर्षभरात धानिवरी पानोतपाडा येथे ब्रिज पूर्ण करून दिले. काम पूर्ण झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तसेच या निमित्ताने ग्रामस्थांनी आमदार साहेबांना एक आश्वासन देखील दिले, तुम्ही कुठेही असा परंतु आम्ही सर्व ग्रामस्थ तुमच्या पाठीशी आहोत. या आश्वासनामुळे सगळीकडे चर्चेला उधाण आले आहे. यावेळी तालुका प्रमुख संतोष देशमुख, राकेश कासट, कमलाकर शिंदे, राजकुमार गिरी, हितेश पाटील तसेच गावचे सरपंच शैलेश कोरडा, भिकू चव्हाण, लता तांबडा, गणेश पडवले, अंकुश गोरवाल, प्रकाश कामडी, प्रदीप हांडवा, संजू बोबा, राजाराम तांबडा, धर्मा तांबडा व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
माहिती आहे, हा धानोरी पानतपाडचा छोटा ब्रिज अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती, परंतु तो होत नव्हता. माझ्या कारकिर्दीमध्ये मी तो पूर्ण केला, याचं मला एक समाधान आहे. आज या ब्रिजचं उद्घाटन देखील केलेलं आहे. या ब्रिजवरून अनेक ग्रामस्थ आज शाळकरी मुले असतील, ग्रामस्थ असतील, अनेक येण्या जाण्यासाठी त्यांच्या सोयीचा झालेला आहे. असेच जर पुन्हा आपल्याला संधी दिली तर पुन्हा असे ब्रिज आपण बांधत राहू, लोकांची कामं करत राहू.
नमस्कार, बना पत्रकार आम्ही घेऊन आलो संधी खास तुमच्यासाठी. तुमच्या जिल्ह्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील समस्यांचा, घडामोडींचा, ताज्या बातम्यांना वाचा फोडण्यासाठी, अन्याय अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी, तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळ मजबूत करण्यासाठी आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी पत्रकार बनण्याची एक खास संधी. मित्रांनो, बना पत्रकार आम्ही तुम्हाला देऊ योग्य प्रशिक्षण, प्रमाणपत्र व ओळखपत्र. तर आजच निश्चय करा व आपल्या क्षेत्रातील घडणाऱ्या घटना, निर्माण झालेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी, भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी घ्या पुढाकार, बना पत्रकार.
तर वाट कसली बघताय? आजच महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या पत्रकार संघात सहभागी व्हा. चला बनूया जनसामान्यांचा आवाज. जय महाराष्ट्र.